मित्रांनो, आज आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्याविषयी माहिती. त्रिकोणी संख्या त्रिकोणी संख्या म्हणजे कोणत्याही दोन क्रमागत नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात. मग आपण त्या त्रिकोणी संख्येवरचे काही प्रकार आहेत, काही उदाहरणं आहेत, ते आपण आज पाहू. म्हणजे आपण जर एक उदाहरण घेतलं, पंधरा व सोळा ची त्रिकोणी संख्या कोणती, ची त्रिकोणी संख्या कोणती, पंधरा व सोळा ची त्रिकोणी संख्या कोणती. त्रिकोणी संख्या कशी काढायचं, तर पंधरा गुणिले सोळा भागिले दोन, बे एक बे, बे आठी सोळा, पंधरा गुणिले आठ उरलं म्हणजे पंधरा आठी एकशे वीस. ही आपल्याला झाली त्रिकोणी संख्या. पंधरा व सोळा पासून मिळणारी त्रिकोणी संख्या झाली आपल्याला एकशे वीस. तर आता आपण याचे जे प्रकार आहेत ते पाहू. म्हणजे प्रकार कोणता, जर आपल्याला एकशे वीस या त्रिकोणी त्रिकोणी संख्येचा पाया काढणे, त्रिकोणी संख्येचा पाया काढणे, प्रकार कोणता आहे, त्रिकोणी संख्येचा पाया काढणे. जर त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा असेल तर एकशे वीस गुणिले दोन म्हणजे त्रिकोणी संख्येला दुप्पट करणे, बारा दोन्ही चोवीस वरला शून्य दोनशे चाळीस. आता दोनशे चाळीस जे आले म्हणजे त्रिकोणी संख्येला दुप्पट करून जे उत्तर येईल त्या उत्तराच्या त्या संख्येच्या पाठीमागचा पूर्ण वर्ग संख्या घ्यायचं. म्हणजे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, पुढचा नको मागचा घ्यायचा. तर दोनशे चाळीसच्या मागचा पूर्ण वर्ग आहे दोनशे पंचवीस आणि या दोनशे पंचवीसचं वर्गमूळ घेतलं तर उत्तर येते आपलं पंधरा. म्हणजे एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया पंधरा आहे. जर पाया दिलं तर त्रिकोणी संख्या कशी काढायची, पंधरा पाया असलेल्या किंवा पाया पंधरा असलेली त्रिकोणी संख्या कोणती, असलेली त्रिकोणी संख्या कोणती.
पाया पंधरा असलेली त्रिकोणी संख्या कोणती? जर पाया दिलं तर पाया त्याच्या पुढची संख्या घ्यायची सोळा भागिले दोन, बे एक बे, बे आठी सोळा आणि पंधरा आठ एकशे वीस, पंधरा आठ एकशे वीस. आता थोडंसं थांबा की पाया जो असतो पाया, तर त्या दोन क्रमागत संख्येपैकी लहान संख्या जी असते ती पाया समजायचं असते. म्हणजे आपण त्रिकोणी संख्येला काय म्हणतो? दोन क्रमागत दोन क्रमागत संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस. जे दोन क्रमागत संख्या घेतो, जसं की पंधरा सोळा संख्या घेतो, हिला गुणाकार करून जर निम्म केलं तर उत्तर एकशे वीस येते आणि त्या संख्येला म्हणतो आपण त्रिकोणी संख्या. तर या दोन संख्यापैकी जी लहान संख्या असते तिला आपण पाया म्हणत असतो. म्हणजे पाया पंधरा असलेली त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न असेल तर पंधरा गुणिले सोळा भागिले दोन म्हणजेच पंधरा आठ एकशे वीस. समजले? पुढचा प्रश्न. आतापर्यंत आपल्याला समजलं की दोन संख्यांची त्रिकोणी संख्या कोणती, एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढणे आणि पाया पंधरा असलेली त्रिकोणी संख्या काढणे. म्हणजे कोणत्याही दोन संख्यांची त्रिकोणी संख्या शोधता येते. त्रिकोणी संख्या दिल्यास पाया शोधता येतो आणि पाया दिल्यास त्रिकोणी संख्या शोधता येते. याच्या पुढचे लगेच प्रश्न पाहू आपण. आता याच्या पुढचे प्रश्न थोडे महत्वाचे आहेत. असा प्रश्न आहे की एकशे वीस या त्रिकोणी संख्येनंतरची संख्येनंतरची नंतरची पाचवी त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या काढा. लक्षात ठेवा, एकशे वीस या त्रिकोणी संख्येनंतरची पाचवी त्रिकोणी संख्या. तर पाचवी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी आपल्याला ह्या संख्येचा पाया काढावा लागेल. एकशे वीस गुणिले दोन, बारा दोन्ही चोवीस, दोनशे चाळीस झालं. ह्या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा, हिच्या अलीकडचं पूर्ण वर्ग ती आहे दोनशे पंचवीस, तिचं वर्गमूळ घ्यायचं ती आहे पंधरा. एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया पंधरा काढला, हिच्या नंतरची पाचवी काढायचंय म्हणजे हिच्यात पाच ऍड करायचं, ही झाली वीस. आता ह्या वीसला घ्यायचा पाया, वीस पाया असलेली त्रिकोणी संख्या शोधायची म्हणजे हिच्या पुढची एक, भागिले दोन, बे एक बे ब्यान दहा वीस, एकवीस एक एकवीस, वरचा एक शून्य दोनशे दहा. म्हणजे एकशे वीसच्या नंतर पाच नंबरला असणारी त्रिकोणी संख्या दोनशे दहा आहे. ती काढण्यासाठी आपण काय केलो तर एकशे वीसचा पाया काढलो, एकशे वीस गुणिले दोन दोनशे चाळीस, तिच्या मागची पूर्णवर्ग संख्या दोनशे पंचवीस, पंधरा आला पाया, कोणाचा पंधरा पाया, एकशे वीसचा पाया पंधरा, आणि पंधरा मध्ये पाच नंतर होतं ना म्हणून पाच मिसळलो वीस आलं. पुढं वीस ही पाया मानून आपण काढली, वीस गुणिले एकवीस भागिले दोन वीस, बे एक बे ब्यान दहा वीस, एकवीस एक एकवीस वरला झिरो, दोनशे दहा. म्हणजे त्रिकोणी संख्या दिल्यास नंतरची काढण्यासाठी आपल्याला त्रिकोणी संख्येचा पाया काढून त्याच्यात तेवढंच मिसळून आपल्याला पुढची त्रिकोणी संख्या काढायची असते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की एकशे वीस या त्रिकोणी संख्ये अगोदरची अगोदरची पाचवी त्रिकोणी संख्या काढा. अगोदरची म्हणल्यास काहीच करायचं नाही, या त्रिकोणी संख्येचा पाया काढून घ्यायचं. पाया काढलाय आपण पंधरा, अगोदरची जर म्हणलं असेल तर या पायातून मायनस करायचं, मायनस पंधरा मायनस पाच किती येईल रे, दहा. मग हे दहा पाया समजायचा आणि दहा पाया समजून पुढची संख्या अकरा भागिले दोन, बे एक बे बे पंचे दहा, अकरा पाच पंचावन्न. म्हणजे त्रिकोणी संख्येनंतरची संख्या असेल तर त्या त्रिकोणी संख्येचा पाया काढून जेवढी नंतर पाहिजे ती मिसळून तिची त्रिकोणी संख्या शोधणे, आणि अगोदरची असेल तर त्या त्रिकोणी संख्येचा पाया शोधून तिच्यातून जेवढी अगोदरची पाहिजे तेवढीच मायनस करून आपल्याला ती पाया मानून त्रिकोणी संख्या काढायची असते. Okay, thank you for watching.